हे बघा, काल तिनं झोपी गोळ्या खाल्ल्या आणि काही लोक असे आहेत की मला मानसिक त्रास द्यायला आम्हाला खूप ताण देऊन राहिले. आता मग त्याला काय म्हणावं, काय बोलावं? आणि बघा ना, मी किती परेशानी मग मलाच माहिती आहे. बघ ना, सांगा ऐ बघ ना. मी लय परेशान आहे बरं का घरी, लय टेन्शन आहे मला.
मी काल लहानपणी झोपीच्या गोळ्या घेतल्या. कशामुळं काय तर असे काही लोक आहेत बरं का की त्यांना आमची प्रगती सहन व्हाय नाही. कटकारस्थान करू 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 एवढे हे करायला लागले, तुम्हाला काय सांगू लय हा. यांच्या दम नाही समोरून समोर भिडायला, हे मागून काय ना काहीतरी कटकारस्थान करणार, एखाद्याला लावून देणार, असं असं करा, तसं तसं करा. मी पहिलं पण बोललेले, 7 ते 8 महिन्यापासून हे चक्र माझ्या मागं लावले या लोकांनी. जे काय करतात ते जादू टोणे, मला नाही माहिती आहे. करणार का ज्याचं त्याचं कर्माचं फळ भेटतंय. आम्ही कधी कोणाच्या वाटे गेलेलो नाही, हे बोललो नाही तर बरं का.
कधी कोणाला बोललो नाही.
पण हे लोक जाणीवपूर्वक स्वतःच्या मोठ्या पदाचा किंवा मोठ्या याचा गैरवापर करून सही नाही ना माझ्या नवऱ्याला त्रास देतात. माझा नवरा डिप्रेशन मध्ये, माझ्या नवऱ्यानी मला दारू पित नव्हता पहिलं, पण खास ह्याच्या 5 ते 6 लोकांमुळे दारू पिऊन पिऊन माझ्या नवऱ्याने अशी हालत केली काय. आणि त्यांच्या मला देखो ना आता मला सहन व्हायना, माझ्या डोक्याच्या वर गेले आता. आता मी काल झोपीच्या गोळ्या घेतल्या, उद्या चालून मी जहर पिणार आणि फक्त आणि फक्त या लोकांचे नाव घेणार बरं का, फक्त आणि फक्त या लोकांचे. कारण की यांनी मला एवढं परेशान केलं, एवढं परेशान केलं भावना तुम्ही तुम्हाला काय सांगू. अहो याची एक महिना पण कटकारस्थान थांबत नाही. तुम्ही बघितलंय मागं पण काही लोकांना लावून यांनी मला आम्हाला हाणायला लावलं. हा कशाबद्दल? हा अरे तुम्हाला तुमच्या दम आहे तर समोरून समोरून भिडा ना व्हय. हा मागं काय कटकारस्थान करतात रे. अरे गाडी घेतली आता तर गाडीचं त्यांचं त्याचं जळफाट झालाय. हा तिथं पण काय ना काहीतरी सुरूच आहे. कशाबद्दल? हा तुम्ही कोण कुठले? हा अरे तुम्ही आम्ही हरामाचं कमीच नाही तर बरं का. एक गोष्ट सांगते, आमचं आहे ना मेहनतीच आहे, तुमच्यासारखं नाहीये टेबला खालून पैसे घ्यायचे आणि हे तुम्हाला भोगा लावणार. हे कर्म आहे का? हे शेवटी कर्माला बेकार असते बरं का. हे कधी ना कधीतरी वापस येणार. जेव्हा तुम्ही एखाद्याच्या लेकरा बाळाला किंवा त्या माणसाला किंवा त्या लेडीजला एखाद्याला त्रास देत असताना घरातल्या करत्या धरत्या माणसाला जर त्रास झाला तर तो दारू पिणार, डिप्रेशन घेणार, पूर्ण घर परेशान होते त्याच्यामुळे, पूर्ण घर.
तर तुम्ही जे हे कटकारस्थान करायला लागलात ना, चालू ना तुमचं कटकारस्थान, तुमच्या लेकरा बाळावर येणार. आणि तुम्ही मला करतात ना मग फेक अकाउंट खोलून सही ना मला घाण घाण कमेंट, माझ्या लेकरा बाळावर शिव्या. होय, तुमची लायकी नाहीये, मी तुमच्या तोंडावर शिव्या देते बरं का, पण तुमची लायकी नाहीये, तुमच्यात दम पण नाहीये. तुम्ही लोकायला लावतात, फेक अकाउंट खोलायला लावतात आणि मला, माझ्या लेकरा बाळाला, माझ्या नवऱ्याला शिव्या देतात, वसात त्रास देतात. पण ते सगळं तुम्हाला लागणार आहे आणि तुमचं कर्म तुम्हाला भोगावं लागणार आहे. फेडणारच तुम्ही एक दिवस.
होईल ना ते उकंड्या, काय म्हणते, उकंड्या नाही फिरते ना.
तर हे सांगून होते तुम्हाला, हे जे तुम्ही आती करतात का, तुमची नक्कीच एक दिवस माती होणार. तुम्ही बार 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 माझ्या नवरा त्रास देतात. भांड बहिण मा नवरा काम करून सैना सुद्धा हे लोक आहे ना मुद्दा म्हणून त्यांना त्रास देतात. कशाबद्दल? त्यांना शिवीगाळ करतात. कशाबद्दल? हा, माणूस सांगत आहे का? माणूस मनातली माणूस हे होत आहे. हा, म्हणजे यायचा राज चालू, यायला वाटतंय की आमचाच राज चालू आहे. हा, पण खरी गोष्ट सांगाय तुम्हाला, तुम्ही फेडणार एक दिवस आणि असे भोगणार ना तुम्ही, तर तुमचे कुत्रे पण हाल नाही करणार, तुमच्या तोंडामध्ये मुतायला कोण नाही राहणार. हे ध्यानात ठेवू द्या. कारण की तुम्ही मला एवढं डिप्रेशन आणले. काल मी झोपीच्या गोळ्या घेतल्यात फक्त आणि फक्त या 5 ते 6 जणांमुळं. हा, मग डोळे बघा भांडू भांडू कसे खोल खोल देत आहे का, दाजीची हालत बघा कशी झाली फक्त आणि फक्त या लोकांमुळे. मी उद्या जहर पिणार आणि याच्यावर नाव घालणार. हे जे आहेत का स्वतःला लय शहाणे समजित तर यांच्यावर नाव घेणार आणि याच्या नावावर व्हिडिओ सोडणार. बस, नाव गाव घेऊन सैना काय करायचं तर करा, मी तर मरणार. पण तुम्ही जे मला डिप्रेशन दिलंय आणि जे तुम्ही मला मानसिक त्रास केलाय, माझ्या नवऱ्याला तुम्ही मानसिक त्रास दिलेला आहे, तर मी तुमच्यावर नाव घेणार बरं.
विनाकारण ते.
विनाकारण आहे घेण्या देण्याचं.
आणि काय काही गोष्टी
कुठल्या कुठे तुमची लायकी बघा आधी काय आहे काय नाही.
पहिले होतात काय ना आता होतात काय, असं नका म्हणून तुम्ही वर गेले कोण खाली आणता येईल म्हणून.
हा, तुमची लायकी काय नाही. ज्या खुर्चीवर बसलात का त्याचा गैरवापर करू नका, नाही तर भोगतान मोठे मोठे रोग होते तुम्हाला त्या खुर्चीवर बसूनच, आणि खुर्चीवर बसूनच जातान. समजलं का? आमचे हराम्याचे पैसे नाहीत बाबा, समजलं ना? मानव रायना गुम उचलू तू लोकाचा,
हे तर उच्चारलं नाही कधी.
त्याची लायकी तरी आहे का तेवढी?
तेच म्हणतो नाही विचारलं.
रगतपिती फुटन ना मग त्याच्या हाताला, असं हरामाचं खाऊ खाऊ खातात ना मग, असे टेबलाच्या खालून घेतात ना पैसे. आम्ही नाहीत घेत तसले, बर का.
फोटो नसेल, फोटो नसेल किती
तर भांड बहिण, या लोकांनी मला एवढा त्रास दिला, याच्यामुळे आहे ना मी काल झोपीच्या गोळ्या घेतल्यात. पुढं मला काय झालं ना, तुम्ही फक्त आणि फक्त या 5 ते 6 जणांचे नाव घेणार तर आमची झाले तर आमच्याच गावचे तर आमच्याच जातचे, काही दुसरे आहेत, काही हे आहेत, विनाकारण दुश्मन लावली यांनी आमच्यासोबत.
काही काने फुकणार आहेत, काही सांगणार आहेत.
काही काना फुकणार आहेत, काही त्यांच्या माय बहिणीवर चढणारे आहेत. चढून घ्या, अजून चढून घ्या, तुम्हाला कमी पडते काय.